नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 29 मे 2024. सर्वात महत्त्वाचे सब्जेक्ट असे आहेत की वेगवेगळ्या जे काही कोचिंग क्लासेस आहेत त्यांनी आपले answer key रिलीज केलेले आहे आणि त्यानुसार आपण स्वतःचं स्कोअर काढलेलं आहे. पण वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहीत आहे का की एक्झामचा रिझल्ट हा 14 जून रोजी होणार आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला ऑफिशियल NTAची answer key येत असते. त्याचबरोबर ऑफिशियल तुमचं जे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आहेत, म्हणजे तुम्ही जे रिस्पॉन्सेस तुमच्या OMR सीटवरती दिलेले आहेत ते रिस्पॉन्सेस कॉम्प्युटरने कसं वाचन केलं आहे त्याच्यासाठी सुद्धा पारदर्शकता ठेवण्यासाठी तुम्हाला तुमची OMR शीटसुद्धा तुमच्या मेलवरती किंवा वेबसाईटवरती येत असते. exams.nta.ac.in या वेबसाईटवरती आपल्या सर्वांना आपली आपली स्वतःची जी आपण नीटच्या परीक्षेच्या दिवशी OMR sheet दिलेली आहे ती आपल्याला स्कॅन करून आपल्या मेलवरती किंवा exams.nta.ac.in या वेबसाईटवरती आपल्याला आपली OMR sheet येणार आहे. OMR सीटमध्ये आपण जे काही रिस्पॉन्सेस त्याच्यावरती डार्क केलेले आहेत किंवा बबलिंग केलेलं आहे ते कॉम्प्युटरने वाचण्यासारखं बबलिंग केलेलं आहे का? कारण 3 तासाच्या पिरियडमध्ये आपण जो आन्सर सिलेक्ट केलेला आहे ते डार्क नाही झालं, एकदमच फेंट झालं असेल तर ते कॉम्प्युटर वाचन करतानाही प्रॉब्लेम येऊ शकतो. किंवा आपण आन्सर बरोबर करत असताना दुसरीकडेच बबलिंग झालंय का, हे सर्व गोष्टी तुम्हाला यामध्ये लक्षात येऊ शकतात. आणि ऑफिशियल answer key आणि त्याचबरोबर OMR sheet मिळण्याच्या डेट्स ह्या एकाच वेळेस असतात. त्यामुळं ॲक्च्युअली ऑफिशियल answer key आल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवस चॅलेंज करण्यासाठी संधी उपलब्ध असते. म्हणजे आपण जे OMR सीटवरती आपण रिस्पॉन्स रेकॉर्ड केलेले आहेत ते रेकॉर्डेड रिस्पॉन्सेसच्या संदर्भामध्ये काही तुम्हाला ऑब्जेक्शन असेल किंवा तुमची OMR sheet बदलली गेलेली असेल, तुमचं अक्षर नसेल, असं तर कधी होत नाही, पण तरीसुद्धा त्याच पलीकडे जाऊन तुमचे जे answer key जी ऑफिशियल येणार आहे त्यामध्ये तुमचे काही डिस्प्यूट्स असतील, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला याचा आन्सर वेगळा असू शकतं, याच्यासाठी तुम्हाला चॅलेंज करण्यासाठी संधी उपलब्ध होऊ शकते. एकंदरीत त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 दिवस मिळतात.
ही OFFICIAL ANSWER KEY आज 29 तारखेला मी तुम्हाला सांगतो की 30 तारखेच्या म्हणजे आजपासून जवळपास 24 ते 48 तासामध्ये आपल्याला येण्याची शक्यता आहे. दरम्यान 1 तारखेच्या दरम्यान किंवा 31 तारखेच्या एंडपर्यंत आपल्याला OFFICIAL ANSWER KEY generated by NTA आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर आपले सर्वांचं रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस जे काही रेकॉर्ड झालेले आहे ती OMR सीटसुद्धा आपल्याकडे उपलब्ध होणार आहे. ही OMR sheet आपण डाउनलोड करायचे, त्याची प्रिंट काढायचे आणि OFFICIAL ANSWER KEYची पण प्रिंट काढायचे आपल्या जो काही पेपर असेल तो. मग त्या पेपरचं आपण स्वतः परीक्षण करून जे मार्क्स येणार आहेत ते मात्र 100% जसे तसे आपले मार्क्स मिळणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येणार आहे तो म्हणजे एखाद्या प्रश्नावरती जर तुम्हाला उत्तरावरती डिस्प्यूट असेल, म्हणजे तुम्हाला उत्तर हे NCERTमध्ये असं आहे परंतु NTAने जर समजा काही वेगळं दिलेलं असेल तर तुम्हाला त्याच्यावरती चॅलेंजसुद्धा करता येतं आणि प्रत्येक विद्यार्थ्याला चॅलेंज करता येतं, पण प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी त्याची फीज पण असते, ती मी तुम्हाला त्या त्यावेळेस सांगेन. परंतु एखाद्या प्रश्नावरती चॅलेंज आपण सर्वांनीच करायची आवश्यकता आहे का? तर मी त्या एखाद्या टिपिकल प्रश्नाबद्दल खूप सारे कन्फ्युजन्स असतील आणि परफेक्टच तुम्हाला माहीत आहे की NTAने दिलेलं हे चूक आहे आणि आपल्यावर अन्याय झाला आहे असं असेल तर मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करणार आहे. त्यामुळे मॅक्झिमम लोकांनी त्यांच्यावरती चॅलेंज करायचं आहे. परंतु सध्या तरी OFFICIAL ANSWER KEY आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस बाय OMR आपल्याला अगदी आजपासून 24 ते 48 तासामध्ये 1 तारखेपर्यंत 100% येतील. आल्यानंतर आपल्या सगळ्यांचा स्कोअर करणार आहे. त्या स्कोअरसाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा. तुमचा OMR sheet खूप छान निघावे, त्याचबरोबर answer key तुम्हाला अनुकूल अशी यावी, त्याचबरोबर तुमचे स्कोअर खूप छान व्हावा आणि तुम्हाला अपेक्षित असणारं आयुष्यातलं महत्त्वाचं कॉलेज किंवा तुमच्या जीवनाच्या मुख्य वळणावरती किंवा टर्नवरती तुम्हाला मिळणारं आयुष्याला मिळणारा टर्न हा सुंदर राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.